25 जुलैच्या पावसानंतर उजनी धरण पाण्याची झपाट्याने वाढ होत असून गेली 3 दिवसात उजनी धरण मायनस साठ्यावरून आज 35 टक्क्यावर भरले आहे. आज सकाळी 8 वाजल्याच्या आकडेवारी पाहता धरण 35.44% भरले असून उपयुक्त पाणीसाठी 15 TMC आहे. उजनीच्या पाण्यातून शेतातील पिकांची तहान भागवण्यासाठी बळीराजाने गेल्या 4-5 महिन्यांपासून सुरू असलेली धडपड आजही कायम होती. फरक मात्र एवढाच होता, आज पिकांच्या पाण्यासाठी नव्हे तर पाणी देणाऱ्या विद्युत पंपाच्या सुरक्षिततेसाठी कसरत सुरू होती. उजनीच्या पाण्यात झपाट्याने वाढ झाल्याने चालीवरील विद्युत पंप सुरक्षित ठिकाणी हलविण्यासाठी एकमेकांची झालेली सांगड, अंगातून घामाच्या धारा व चारी भरल्यामुळे डोळ्यात तरळलेले आनंदाश्रू अशी संमिश्र स्थितीमध्ये शेतकरी पळसदेव येथील उजनीच्या बॅकवॉटरवर आढळून आले. उजनीत पाणीसाठा वाढत असल्याने नदीकाठावर विद्युत पंप केबल जमा करण्याची लगबग सुरू आहे. गतवर्षी पावसाने हुलकावणी दिल्याने दुष्काळी परिस्थितीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागला. उजनी धरण केवळ 60% भरले गेले व यातच सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी नदीतून पाणी सोडण्याचे मे महिन्याच्या सुरुवातीला धरण रिकामे झाले. धरणातील पाणी पातळी उणे 60% खाली गेल्याने शेतकऱ्यांच्या शेतपंपाचे पोल वॉल्ट उघडे पडले होते. यावेळी शेतकऱ्यांनी पाणी मिळवण्यासाठी सुरू झालेली कसरत आजतागायत थांबली नसल्याचे चित्र आहे. गेल्या महिनाभरापूर्वी पाणी मिळवण्यासाठी सुरू असलेली धडपड आजपासून विद्युतपंप हलविण्यापर्यंत सुरू आहे. उजनी धरणाच्या जीवावर सुमारे 40हून अधिक साखर कारखाने अवलंबून आहेत, तर उजनीच्या पाणलोट क्षेत्रात 30,000 हेक्टरहून अधिक क्षेत्रावर ऊसाची लागवड केली जाते. सध्या उजनीचा साठा वाढल्याने आता बळीराजा जोमाने ऊस लागवडीसाठी वळला आहे. आता ऊस लागवड वाढल्याने लागवड करण्याची मजुरांचा खर्च देखील वाढला आहे.